ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
सारा आधार फाउंडेशन ही संस्था धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक, कला व क्रीडा या क्षेत्रात निरपेक्ष भावनेने कार्य करते. या संस्थेचे उल्लेखनीय कार्य म्हणजे समाजातील आर्थिक दुर्बल घटकातील मुलामुलींचे सामुदायिकपणे शाही पद्धतीने विवाह सोहळा करणे. आतापर्यंत संस्थेने दोनशे एक्कावन्न जोडप्यांचे विवाह केले आहेत. त्याचनुसार सारा आधार फाउंडेशनच्या माध्यमातून सालाबादप्रमाणे यंदाही भव्य सामुदायिक विवाह सोहळ्याची परंपरा जोपासत गुरुवारी दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अंबरनाथ पूर्व Chikloli Thakurpada M I D C येथे हा विवाह सोहळा संपन्न झाला. या सामुदायिक शाही विवाह सोहळ्यात एकशे एक वर वधूंचे लग्न लावून सारा आधार फाउंडेशनचे सर्वेसर्वा किशोर सोरखादे यांनी आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. तसेच एकशे एक वरवधूचे भविष्यकालीन जीवन सुखी समृद्ध होण्यासाठी या विवाह सोहळ्यास प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते त्यांच्या डोईवर अक्षता टाकून शुभ आशीर्वाद देण्यात आले. तसेच आदिवासी बांधवांना मदतीचा हात म्हणून किशोर सोरखादे यांनी सामुदायिक विवाह सोहळ्याच्या माध्यमातून समाजकार्य सुरू ठेवले आहे. या विवाह सोहळ्यात येणाऱ्या सर्व वऱ्हाडी मंडळाची भोजन व्यवस्था मंडपातच केली जाते. तसेच मोठ्या प्रमाणात वऱ्हाडी व प्रमुख पाहुणे उपस्थित असल्याने काही गैरसोय होऊ नये म्हणून सारा आधार फाउंडेशनचे कार्यकर्ते व स्थानिक ग्रामस्थ पुढाकार घेतात. तसेच कार्यक्रमास आलेल्या प्रमुख पाहुण्यांचा व मान्यवरांचा आयोजकांकडून शॉल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात फाउंडेशनच्या वतीने समाजात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा गौरव करण्यात आला. यंदा सारा आधार फाउंडेशनच्या वतीने समाजातील उल्लेखनीय कार्य केलेल्या माजी नगराध्यक्षा मनीषा वालेकर यांना लोकनायिका दोन हजार चोवीस या सन्मानाने सन्मानित करण्यात आले. सारा आधार फाउंडेशन आयोजित भव्य सामुदायिक विवाह सोहळ्यात खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, शहर प्रमुख अरविंद वाळेकर, काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रदीप पाटील व राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गटाचे सचिन पाटील आदी मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. तसेच चिखलोली गाव, चिखलोली पाडा, पवार सेक्शन, जांभिवली गाव, जांभिवली पाडा, जांभिवली ठाकूरपाडा, फणसीपाडा, बोहनोली, पाले या परिसरातील समस्त ग्रामस्थ मंडळी यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
सारा आधार फाउंडेशनच्या वतीने हा जो सन्मान या ठिकाणी मला दिण्यात आला, त्याबद्दल मी फाउंडेशनचे अध्यक्ष, आमचे स्नेही किशोरजी सोरखाते साहेब आणि त्यांच्या सर्व टीमचं पहिल्यांदा मनपूर्वक आभार व्यक्त करते. आणि जे आम्हाला शिवसेना प्रमुखांनी शिकवण दिली ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारणाची, ते बाळकडू घेऊनच मी आणि माझे पती आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून राजकारणात आले. आदरणीय शाबीरभाई शेख, धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि आत्ताचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर आमचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाने या अंबरनाथ शहराचं नगराध्यक्षपद भूषवताना मला सगळ्यांनी मदत केली. त्याचबरोबर आमचे शिवसैनिक, महिला आघाडी, माझा परिवार, त्याचबरोबर आमचे सर्व विरोधी पक्षाचे नगरसेवक, आमचे मित्र प्रदीपजी पाटील, सदा मामा, म्हणजे सर्वच बिनविरोधच माझी निवड झाली होती नगराध्यक्ष म्हणून. आणि या सगळ्यांच्या सहकार्याने आणि तुम्हा सर्व अंबरनाथकरांच्या नागरिकांच्या आशीर्वादाने या अंबरनाथ शहराचा विकास करण्यामध्ये मला जे काही थोडंफार यश मिळालं आणि आज तो सन्मान मला या ठिकाणी देण्यात आला, तर त्या तो सन्मान मी माझे सर्व शिवसैनिक, माझी महिला आघाडी, माझ्या कुटुंब अर्पित करते की ज्या कुटुंबामुळं मी बाहेर पडू शकले, त्यांनी मला बाहेर पडण्याची संधी दिली आणि घर सांभाळून घेतलं, मला कुठेही अडचण आली नाही, म्हणून मी समाजसेवा करू शकले. त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करते. दोन मिनिट. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. माननीय किशोरजींचा खूप आभार मानतो आम्हाला इथे बोलवल्याबद्दल, सादरीकरण करण्याची संधी दिल्याबद्दल. उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार मानतो इथे आल्याबद्दल. तुम्ही जे काही अंबरनाथमध्ये राहून जे काही कार्य केलेले आहे त्यामुळे इथल्या सर्व रहिवाशांचे खूप प्रगती झालेली आहे. सो त्यांचे आयुष्य खूप वेगळे बदलाव घडलेले आहेत. सो त्या सगळ्या गोष्टींमुळे इथल्या लोकांची प्रगती होऊन ते चांगल्या पदावर जाऊन खूप मोठी मोठी कार्य करत आहेत. सो या सगळ्या गोष्टीसाठी तुम्हा सर्वांचे खूप आभार. फक्त पुरुषच नाही तर इथल्या अंबरकरामधल्या स्त्रियासुद्धा खूप हुशार आहेत. त्यांनी स्वतःच्या घरातल्या मुलांची प्रगती फक्त केली नाही आहे, तर आजूबाजूतल्या परिसरातल्या मुलांना जे चांडाळ चौकडी म्हणायला हरकत नाही की जे टवाळखोर होते, त्यांना अभ्यास करायला आवडत नव्हतं, काही करायला आवडत नव्हतं, त्यांची सुद्धा प्रगती करून दिली आहे.